31 वर्षीय महिला डॉक्टरचा मृतदेह कोलकात्याच्या RG car या राज्य सरकारी रुग्णालयात सापडला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला हा अर्धनग्न अवस्थेतील मृतदेह पाहून लगेचच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी एकीकडे या घटनेचा तपास सुरू केला तर दुसरीकडे देशभरातून डॉक्टरांनी संप पुकारत या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. इयरबड्सच्या एका छोट्या तुकड्याच्या आधारे पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावला व अवघ्या 6 तासात पोलिसांनी आरोपीला अटक केली. नेमका हा आरोपी कोण, ही घटना कशामुळे घडली, पोस्टमॉर्टम अहवालात नेमकी कोणती माहिती समोर आली, या सगळ्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. कोलकात्यामधील RG car या राज्य सरकारी रुग्णालयात एका डॉक्टर महिलेची निर्घृण हत्या झाल्याची माहिती पोलिसांना शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी मिळाली. पोलीस जेव्हा घटनास्थळी दाखल झाले तेव्हा या सरकारी रुग्णालयाच्या सेमिनार हॉलमध्ये त्यांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक मृतदेह आढळला. या मृतदेहाच्या चेहऱ्यावर व शरीरावर विविध ठिकाणी जखमा झाल्या होत्या. इतकंच नाही तर या मृतदेहाचे कपडे सुद्धा अर्धवट फाटलेले होते. पोलिसांनी लगेचच या घटनेचा तपास सुरू केला. यावेळी हॉस्पिटलमधील काही सूत्रांनी पोलिसांना अशी माहिती दिली की ही हत्या शुक्रवारी पहाटे 3 ते सकाळी 6च्या दरम्यान झाली असावी. ज्या महिलेचा यामध्ये मृत्यू झालाय ती डॉक्टर शुक्रवारी मध्यरात्री 2 पर्यंत ऑन ड्युटी होती. त्यानंतर ती झोपायला गेली होती आणि त्याच गाढ झोपेमध्ये तिच्यावरती प्राणघातक हल्ला झाला आणि सेमिनार रूमपर्यंत कदाचित तिला फरफटत आणलेलं असावं. हॉस्पिटलमधील सूत्रांनी पोलिसांना दिलेल्या माहितीच्या हवाल्याने इंडियन एक्सप्रेसने या घटनेबाबतचं वृत्त दिलंय. त्यानंतर पोलिसांनी CCTVच्या आधारे तसेच इतर पुराव्यांच्या आधारे घटनास्थळी तपास सुरू केला. घटनास्थळी पोलिसांना ब्लूटूथ इयरपॉड्सचा एक छोटासा तुकडा आढळला आणि याच तुकड्याच्या आधारे पोलीस हत्येचा हळूहळू उलगडा करत गेले. हॉस्पिटलमधील CCTV फुटेजमध्ये पोलिसांना एका संशयित हालचाली दिसल्या. ही व्यक्ती म्हणजे संजय रॉय. संजय रॉय हा मुळात हॉस्पिटलमध्ये कार्यरत नव्हता, संस्थेबाहेरील होता. मात्र काही ना काही कारणाने त्याचं सतत हॉस्पिटलमध्ये येणं जाणं होतं. त्यामुळे हॉस्पिटलमधील विविध विभागांविषयी, खोल्यांविषयी या संजय रॉयला विशेषतः माहिती होती. पोलिसांनी संजय रॉयला ताब्यात घेऊन लगेचच त्याची सुद्धा चौकशी सुरू केली. खुनाचा व बलात्काराचा आरोप असलेला हा संजय रॉय नेमका कोण आहे हे आता आपण जाणून घेऊया. पोलीस सूत्रांच्या हवाल्याने इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या माहितीनुसार संजय रॉय हा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणजेच स्वयंसेवक आहे. हा स्वयंसेवक कंत्राटी कर्मचारी स्वरूपाचं काम करतो. म्हणजेच सणासुदीच्या दिवसांमध्ये पोलिसांना व्यवस्थापनासाठी मदत करणं किंवा अनधिकृत वाहनांची पार्किंग जी आहे तिथून हटवणं किंवा वाहतूक पोलिसांना वाहतुकाच्या नियमनासाठी मदत करणं या पद्धतीची कामं हा संजय रॉय करतो. पोलिसांनी जेव्हा संजय रॉयच्या कुटुंबियांशी संपर्क साधला तेव्हा त्याच्या एका बहिणीने पोलिसांना असं सांगितलं की संजय हा मद्यपी आहे आणि तो रोज मद्यपान करतो. त्याचा मागील काही काळात त्याच्या कुटुंबाशी कोणताही संपर्क आला नव्हता. या दोन बहिणीच त्यांच्या आईचा सांभाळ करायच्या.
इतकंच नाही तर संजयला ही सरकारी नोकरी कशी मिळाली याविषयी सुद्धा या बहिणींना माहिती नसल्याचं पोलिसांनी सांगितले. आता आपण शवविच्छेदन अहवालात नेमकी कोणती माहिती समोर आली हे जाणून घेऊयात. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या माहितीनुसार शवविच्छेदन अहवालातून काही ठळक मुद्दे स्पष्ट झालेत. एक म्हणजे आरोपीने मृत तरुणीचा म्हणजेच मृत डॉक्टरचा गळा आवळून तिची हत्या केली असावी. जसे की गळा आवळल्याने या तरुणीचा मृत्यू झाला असावा. तरुणी किंचाळू नये म्हणून तिचं तोंड आणि घसा हा सतत दाबला गेला असावा, ज्यामुळे तिच्या गळ्यातील हाडांना सुद्धा दुखापत झाली होती. मृत डॉक्टरच्या चेहऱ्यावर, डोळ्यावर व शरीराच्या विविध भागांवरती ओरखडे होते. तिच्या गुप्तांगांसह शरीरावरील अनेक जखमांमधून रक्तस्राव देखील होत होता. महिलेच्या चेहऱ्यावरील ओरखडे हे कदाचित आरोपीच्याच नखांचे होते असाही अंदाज आहे. आणखी एक महत्त्वाची बाब यातून समोर येते ती म्हणजे जेव्हा आरोपीने महिलेवरती गाढ झोपेत असताना हल्ला केला तेव्हा झोपेत असूनही या महिलेने त्याला प्रतिकार केला होता. आरोपीच्या हातावर सुद्धा या महिलेच्या नखांचे ओरखडे होते. मृतदेहाच्या नखामध्ये जी त्वचा व रक्ताचे नमुने आढळले होते, हे नमुने आणि संजय रॉय याचा DNA सुद्धा मॅच होत आहेत. यामुळे संजय रॉय हा या घटनेतील मुख्य सूत्रधार आहे असा संशय दाट आहे. दरम्यान या घटनेनंतर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांशिवाय पश्चिम बंगाल तसंच संपूर्ण देशभरातील डॉक्टरांमध्ये आक्रोश पाहायला मिळते. शनिवारी वैद्यकीय महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांनी सुद्धा या घटनेच्या विरुद्ध आंदोलन केलं होतं. दरम्यान या घटनेनंतर शुक्रवारीच संध्याकाळी आरजीकर सरकारी रुग्णालय व महाविद्यालयाचे प्राचार्य sandip ghosh यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. माझी मुद्दाम सोशल मीडियावर बदनामी केली जाते, मुलांना माझ्या विरुद्ध भडकवलं जातंय. ज्या डॉक्टर तरुणीचा मृत्यू झाला ती मला मुलीसारखी होती, त्यामुळे पालक या नात्याने मी माझ्या पदाचा त्याग करतोय. आरोपींना लवकरात लवकर पकडण्यात यावं व त्यांना शिक्षा मिळावी अशी माझीही इच्छा आहे, असं म्हणत प्राचार्य sandip ghosh यांनी आपलं पद त्यागलं होतं. प्राचार्यांच्या या भूमिकेचं कौतुक होणार इतक्यातच कलकत्ता नॅशनल मेडिकल कॉलेजच्या प्राचार्यपदी घोष यांची पुन्हा नियुक्ती झाली होती. त्यामुळेच घोष यांच्यावर सुद्धा या प्रकरणामध्ये सध्या टीका होते. सोशल मीडियावर त्यांच्या सुद्धा नावाची चर्चा रंगते. दुसरीकडे या घटनेनंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांनी सुद्धा संताप व्यक्त केलाय. पीडित महिलेच्या कुटुंबियांशी बोलून ह्या खटल्यात लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन सुद्धा mamata banerjee यांनी दिलंय. तसंच डॉक्टरांमधून उफाळून आलेला राग व त्यांच्या मागण्या ह्या देखील रास्त आहेत. खटला हा लवकरच जलदगती न्यायालयात चालवण्यात येईल असे निर्देश सुद्धा mamata banerjee यांनी दिले. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार पोलिसांनी आरोपी संजय रॉयला अलीकडेच न्यायालयासमोर हजर केलं होतं.
न्यायालयाने संजय रॉय याच्या कोठडीत 14 दिवसांची वाढ केली आहे. पोलिसांनी चौकशीसाठी संजय रॉय याची कोठडी वाढवून मागितली होती आणि ही विनंती मान्य करत न्यायालयाने 23 ऑगस्टपर्यंत संजय रॉयला कोठडी सुनावली आहे. येत्या 4 ते 5 दिवसात या प्रकरणाचा आणखीन तपास करून यामध्ये आणखी कोणी दोषी आहे का याचा सुद्धा छडा लावला जाईल, असं आश्वासन kolkata police आयुक्त विनीत गोयल यांनी दिलंय. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र या घटनेविषयीचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला देखील सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सुद्धा आवर्जून शेअर करा. तसंच डॉक्टरांवरील या अत्याचाराच्या घटनेबाबत आपलं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.